गेल्या 3 महिन्यांपासून कन्हान परिसरात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तब्बल 178 पेक्षा अधिक नागरिकांना या कुत्र्यांनी चावा घेतला असून लहान मुलांपासून प्रौढांपर्यंत सर्वजण या हल्ल्यांचे बळी ठरत आहे. अलीकडील घटनेत 2 वर्षाच्या मुलीला चावा लागला, तर 5 वर्षांच्या विधी महेश मानकरला आणि 1 वर्षाच्या मुलीला पायाला भटक्या कुत्र्याने हल्ला केला. फक्त गेल्या एका महिन्यात 100हून अधिक प्रकरणे नोंदवली गेली आहेत. सामाजिक कार्यकर्ते नितीन मेश्राम व प्रशांत बाजीराव मसार यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी नगर परिषदेकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि नगर प्रशासनाकडून अद्याप ठोस पावले उचलली गेली नाहीत. नागरिकांच्या मागण्या: भटक्या कुत्र्यांची नसबंदी मोहीम राबवावी, धोकादायक कुत्र्यांना पकडून पुनर्वसन केंद्रात हलवावे, सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी नियमित गस्त व जनजागृती मोहीम राबवावी आणि चावा लागलेल्या नागरिकांना तातडीने वैद्यकीय सुविधा द्याव्यात. कलेक्टर कार्यालयालाही निवेदन दिले असून नागरिक त्वरित उपाययोजना न झाल्यास तीव्र जनआंदोलन उभारण्याची चेतावणी देत आहेत.
परिवाराच्या इथं आलो. काल हे बाजारात गेले होते लहान मुलीला घेऊन आणि हे 3 वर्षाची मुलगी आहे, तिला बेवारस कुत्र्यानं पहा कशा प्रकारे चावला आहे. ह्या अगोदर 2 दिवसा अगोदर 1 वर्षाच्या मुलीच्या पायाचा चावा घेतला. आठवड्याभर पहिले सुरेश गोंडाने नावाच्या व्यक्तीला कुत्र्यानं हाताले चावला. असे बेवारस कुत्र्याचे दिवसेंदिवस खूप घटना होत आहे. आता कमीत कमी 200च्या वर आकडा गेलेला आहे ह्या 3 महिन्यामध्ये आणि ह्या एका महिन्यामध्ये 100च्या जवळपास गेला आहे. मला असं वाटते नगर परिषदला वारंवार निवेदन देऊनही मौन आहे. कधी म्हणतात डॉग स्क्वॉड आणतो, कधी म्हणतो आम्ही कुत्रं पकडण्याची टीम करतो, पण ते काही करत नाही. आमच्या जनतेचा रोष इतका वाढलेला आहे की येत्या येत्या काही दिवसातच आम्ही तीव्र ह्या बेवारस कुत्र्यांच्या विरुद्ध तीव्र जन आंदोलन करू. नगर परिषद प्रशासनाने ह्याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण की आज ह्या मुलीला चावला अशी गोष्ट नाही, 1 वर्षाच्या मुलीलाही चावला आहे. असे अनेक लोक त्रस्त आहे बेवारस कुत्र्यामधून. हे नगर परिषदेचे काम आहे आणि नगर प्रशासनाने हे करायलाच पाहिजे. कलेक्टर ऑफिसमध्ये एक पत्र आजच आम्ही लिहून देत आहोत आणि सर्वजण ह्यावर आम्ही ह्या येत्या 2 दिवसात तीव्र जनआंदोलन उभं करू. हे पहा कशा प्रकारे घटना होत आहे बेवारस कुत्र्याच्या, ह्यावर नगर प्रशासन तात्काळ लवकरात लवकर उपाययोजना करावी ह्यावर.
कुत्रा चावला आणि नगर परिषदला माझी विनंती आहे की बेवारस कुत्रे खूप खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहेत, तर त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे.
रॉबिन निकोसेसोबत कॅमेरामन नितीन मेश्राम यांची रिपोर्ट.